नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि माझ्या यूट्यूबच्या परिवाराला सर्वप्रथम श्रावणी महिन्याच्या, आता श्रावण सुरुवात, श्रावणी महिन्याची सुरुवात झाली आहे, तर त्याच्या सगळ्यांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण आज काय बनवतोय तर आपल्या कोकणातील पारंपरिक ज्या पातोळ्या आहेत तर त्या आपण बनवतोय. आणि आज पहिला सोमवार आहे आणि आता सगळे सण आपले सुरू होत आहेत, तर त्यासाठी पातोळ्यापासून आपण सुरुवात करूया. तर मी गॅस ऑन केलाय आणि इकडे थोडंसं ते साजूक तूप टाकतेय चमचाभर. आता इथे मी बघा ही एक वाटी भरून हे नारळाचं खोबरं घेतलंय, ओल्या नारळाचं, आणि ह्याच्या निम्मे वाटी हा गूळ आहे आणि ही थोडीशी वेलची जायफळची पूड आहे. तर आता आपण पहिल्यांदा काय करूया, हा नारळाचा जो चव आहे, नारळाचं किसलेला जो हा किस आहे तर तो आधी आपण सर्वप्रथम मंद गॅसवर भाजून घेऊया. आणि ह्याच्यातनं ओलसरपणा असतो तर आपल्याला कोरडं हवं आहे. त्याचं जे सारण आपण करणार आहोत पातोळ्यांसाठी ओल्या नारळाचं, हे थोडं कोरडं करून घेऊया आणि गॅस मंद ठेवायचा. बघा ह्याच्यातलं जे पाणी असतं ना थोडंसं, म्हणजे त्याचा जो रस असतो नारळाचा ह्याच्यात खोबऱ्यामध्ये, तो थोडासा सुकवून घ्यायचा आपल्याला. आणि हे मी आता अर्धी वाटी गूळ घेतलाय. गूळ आणि खोबऱ्याचा मंद छान सुगंध सुवास सुटलाय. आपण जसं मोदकाला करतो ना तसंच हे सारण करून घ्यायचं आहे.
मोदकासारखं सारण करून घ्यायचं आहे.
हो, सेम मोदकासारखंच आहे, काही फरक नाही त्याच्यात. आता आपला गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. बघा किती सुंदर त्या गुळाचा मस्त कलर आलाय. गूळ खोबरं हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं.
वेलची जायफळाची पूड टाकली. आता हे आपलं कोरडं झालंय मिश्रण बघा, गूळ खोबऱ्याचं आतला सगळा ओलसरपणा निघून गेलाय. तर हे मिश्रण झालंय आपलं. गॅस बंद करते, हे जरा थंड व्हायला देऊया. तोपर्यंत इकडे पाणी तापत ठेवलंय उकडण्यासाठी, पातोळ्या उकडून घेण्यासाठी. ही स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. तर ह्याच्यात आपण हे देठ काढून टाकूया आणि ह्याच्यामधून दोन भाग करूया. म्हणजे किती झाले? दोन, तीन, चार.
पाच
हे पीठ घेणार आहोत म्हणून हे मी एक वाटी याच्यात पाणी घेतलंय. त्याच्यात हे थोडं मीठ टाकायचं आणि थोडंसं तूप, अगदी अर्धा चमचाभर टाकले बघा. पीठ ह्याच्यात हलवून घेऊया.
हे सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, सगळं पीठ ह्याच्यात कालवून घ्यायचं. हे गरम गरम पीठ वाटीने असं मळून घेऊया. गुठळ्या तर नाहीच आहेत आपल्या पिठात झालेल्या. हे बघा, एकदम असं सॉफ्ट झालंय पीठ. आणि ते गरम गरम पीठ आता थोडं आपण मळून घेऊया. आता असं पण छान गोळे करून घेतलेत बघा. थोडंसं पाणी लावलंय हाताला. आता इथे आपण बघा पाणी तापत ठेवलंय ह्या वाफवण्यासाठी पातोळ्या. त्याच्यावर हे चाळण ठेवली आहे. ह्या चाळणीवर काय तेल लावायची गरज नाही, कारण आपण पानात, हळदीच्या पानात हे आपण उकडणार आहोत. त्यासाठी बघा हे मी पान घेतलंय. याच्या ज्या शिरा आहेत पानांच्या त्या आपण लाटण्याने दाबून घेऊया, म्हणजे प्लेन होतील. जाईल. आता आपण ह्याला थोडा पाण्याचा हात लावून असं थापून घेऊया हे.
असे गोलाकार आपली पातोळी तयार आहे. तर अशा आपण करून घेऊया.
हळदीच्या पानांच्या शेला आल्या आहेत बघा कशा डिझाईन. आता ठेवून देऊया वाफ होण्यासाठी. हे कसं तोडून दाखव. पानांच्या रेषा आल्यात आणि मस्त सुगंध सुटलाय. आणि आपले हे बघा पातोळ्या पातोळ्या तयार आहेत. बघा माझ्या पातोळ्या कशा तयार झाल्यात मस्त. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, एकूण आठ झाले आहेत पातोळ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलवर कोण नवे नवीन असतील तरी नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
तुमचे पण कमेंट्स असतील ते सांगा आम्हाला, सजेशन्स वगैरे कमेंटमध्ये.
आणि तुमचे प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा, म्हणजे मला तुमच्या तुमचे व्ह्यूज कळतील आणि त्याप्रमाणे मला पुढे आणखी नवीन नवीन व्हिडिओ दाखवता येतील.
रेसिपी करून दाखवू.
हो, Thank you.
Thank you.